नमस्कार सर्वांना, श्री swamisamarth. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami Sahit Seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आता सगळ्यांना चाहूल लागली आहे ती म्हणजे गणपती बाप्पांच्या आगमनाची. यावर्षी आपण सत्तावीस तारखेला गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत. तर बघा, सगळ्यांनीच गणपती बाप्पांची मूर्ती बुक केलेलीच असेल, पण आपण गणपती बाप्पांची मूर्ती कशी असावी, आपण गणपती बाप्पांची मूर्ती आणताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत किंवा काही नियम पाळायचे आहेत, त्याचबरोबर मूर्ती घरी आणल्यानंतर कुठल्या चुका करायच्या नाही आहेत जेणेकरून अमंगल गोष्टी आपल्या आयुष्यात घडणार नाही किंवा आपल्याला त्याचा दोष लागणार नाही, ते आज आपण बघणार आहोत. तर बघा, शास्त्रानुसार बऱ्याच मूर्त्या अशा आहेत ज्यांची स्थापना करणे उचित नसते, त्यामुळे पूजेचे फळ आपल्याला मिळत नाहीत, घरात अडचणी निर्माण होतात आणि आपल्याला त्याचा दोषसुद्धा लागू शकतो. तर गणपती बाप्पांची पांढऱ्या रंगाची किंवा शेंदुरी किंवा ऑरेंज रंगाची मूर्ती ही सगळ्यात चांगली किंवा फळं देणारी मानली जाते. आता आपण जी मूर्ती बसवतो, एक लक्षात ठेवायचं आहे की त्याचं विसर्जन हे झालंच पाहिजे. म्हणजे काय की तुम्ही पितळेची, सोन्याची, चांदीची मूर्ती जरी बसवली असेल तरी आपल्याला ही जी मोठी मूर्ती आपण जी शाडूची, मातीची किंवा पी ओ पीच्या मूर्त्या आता आलेल्या आहेत त्या बसवून विधिवत त्याचं विसर्जन आपल्याला पाण्यामध्ये करायचंच आहे. आता बघा, गणपती बाप्पांची मूर्ती ही बसलेल्या स्थितीमध्येच असावी, उभ्या स्थितीमध्ये नसावी. बैठी मूर्ती आपल्याला कायम बसवायची आहे किंवा स्थापना करायची आहे. आता गणपती बाप्पांच्या मूर्तीवर मुकुट हे कायम असलंच पाहिजे, कारण ते त्यांच्या मानाचं प्रतीक आहे. किंवा जर तुम्ही बिना मुकुट मूर्ती सिलेक्ट केली असेल तर काही प्रॉब्लेम नाही, बाजारात जावा, मुकुट मिळतात ते घेऊन या आणि मग तुम्ही गणपती बाप्पांना ते घालू शकता. आता मूर्ती केवढी असावी तर बघा, मूर्ती ही कायम अडीच फूट किंवा मॅक्झिमम दीड किंवा ते तीन फुटापर्यंत यामध्ये मूर्ती असावी. आता बऱ्याच जणांकडे गणपती बाप्पांची मूर्ती देता घेता हात असलेली बसवली जाते, जेणेकरून त्या घरात वर्षभर कधी काहीच कमी पडत नाही. तर तुम्हीसुद्धा अशी मूर्ती बसवू शकता. आता मूर्ती घेताना चांगली चेक करून घ्या, म्हणजेच काय तर ती मूर्ती कुठेही खंडित झालेली नसावी, हात, पाय, पोट, कान सगळं व्यवस्थित सुस्थितीमध्ये असावं. आता गणपती बाप्पांचे पितांबर जमलं तर केशरी, लाल, हिरवं, पिवळं, नारंगी किंवा तुम्ही लाईट शेड्स किंवा डार्क शेड्स या सगळ्या शेड्समध्ये कॉम्बिनेशनमध्ये सुद्धा घेऊ शकता. काळ्या रंगाचं पितांबर नेसलेल्या गणपतीच्या मूर्तीची स्थापना आपण करायची नाही आहे. आता गणपती बाप्पांची मूर्ती ही एकदंत, चतुर्भुज, पाश, अंकुश धारण केलेली असावी. म्हणजे काय तर चार हात असावे, त्या हातात एकदंत, चतुर्भुज, पाश आणि अंकुश धारण केलेल्या स्थितीमध्ये ती असावी. मूर्ती खूप फलदायी आणि प्रभावी अशी मानली जाते. एका हातात मोदक असतो आणि दुसरा हात हा वरद मुद्रेमध्ये किंवा वरद मुद्रे अवस्थेत असतो, तर अशी मूर्ती खूप फलदायी असते. तर गणपती बाप्पांची पाटावर बसलेली किंवा सिंहासनावर बसलेली मूर्तीसुद्धा खूप शुभ आणि मंगल मानली जाते. आता मेन गणपती बाप्पांच्या मूर्तीची सोंड ही कायम डाव्या बाजूला असावी, म्हणजे गणपती बाप्पांची डावी बाजू, आपली नाही, कारण उजव्या सोंडेचा गणपती हा खूप सवळं आणि हे सगळं कडक पाळणारा असतो, त्यामुळे ती मूर्तीची स्थापना आपण करायची नाही आहे. मूर्ती ही स्वतंत्र असावी, म्हणजे काय, शिवपार्वतीबरोबर असणं किंवा नंदीबरोबर असणं, तर अशा मूर्त्या आपण घरात स्थापन करत नाही किंवा पूजा करत नाही. कोणत्याही प्राण्यांवर बसलेली मूर्तीसुद्धा तुम्ही स्थापना घरात येऊन त्याची स्थापना करू नये. आता बऱ्याच वेळेला असं होतं की मूर्ती उचलताना, घरात नेताना धक्का लागतो, <clears throat> sorry कारमधून आणताना मूर्ती एक एकदा खंडित होते, तर अजिबात काळजी करू नका. त्या मूर्तीला दही भाताचा नैवेद्य दाखवून आपण ती मूर्ती विसर्जित करायची आहे आणि नवीन मूर्ती घेऊन यायची आहे. पण खंडित झालेली मूर्ती आपण कधीच त्याची स्थापना किंवा pran pratishtha ही घरी करायची नाही हे लक्षात ठेवा. आता जेव्हा तुम्ही गणपती घरी आणण्यासाठी जाणार आहात त्यावेळेला पुरुष मंडळींनी टोपी घालायची आहे. पांढरी केशरी रंगाची टोपी तुम्ही घालू शकता. जाताना पाट किंवा ताट घेऊन जावा, सोबत एक विडा आणि सुपारी आणि एक कॉईन घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना कव्हर करण्यासाठी की किंवा झाकण्यासाठी आपल्याला एक वस्त्र घेऊन जायचं आहे, थोड्या अक्षता घेऊन जायच्या आहेत. आता जेव्हा गणपती बाप्पांना घेऊन येत असाल त्यावेळेला विडा, सुपारी, कॉईन तिथे ठेवायचे आहेत, अक्षता पाटावर घालायच्या आहेत आणि गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला झाकूनच घरी घेऊन यायची आहे, म्हणजे गणपती बाप्पांना नजर किंवा दृष्टही लागणार नाही. आता मूर्ती आत घेताना किंवा स्वागत करताना जी मंडळी गणपती बाप्पांना घेऊन आली आहेत त्यांना कुंकू लावून अक्षता टाकून त्यांचं स्वागत करा, त्यांचं औक्षण करा. त्याचबरोबर गणपती बाप्पांचं सुद्धा त्याचप्रमाणे औक्षण झालं पाहिजे. मग त्यांच्या पायावर कोमट पाणी आणि दूध घालायचं आहे. गणपती बाप्पांची दृष्ट काढून टाकायची आहे. मग तुम्ही भाकरी आणि पाण्याने तुम्ही दृष्ट काढू शकता. छान आरती करून घ्यायची आहे आणि छान गणपती बाप्पांचं स्वागत करायचं आहे. मूर्तीची स्थापना करताना पूर्व किंवा पश्चिम दिशेला स्थापना करा, दक्षिणेला होणार नाही याची काळजी घ्या. घरात मूर्ती आणल्यानंतर पहिली सगळ्या पूर्ण घरामध्ये ती फिरवायची आहे, गणपतीचा जय जयकार करायचा आहे आणि मग जिथं तुम्ही स्थापना करणार आहात तिथे ती मूर्ती ठेवून द्यायची आहे. मूर्ती स्थापना करताना पूर्व पश्चिम दिशेलाच करा, दक्षिणेकडे तोंड होणार नाही याची काळजी घ्या. आता घरात जर कोणी प्रेग्नेंट असेल तर त्या घरात गणपती बाप्पांची स्थापना करायची का?
तर येस, दरवर्षीप्रमाणे आपण गणपती बाप्पांची मूर्तीची स्थापना ही करायची आहे. आता बऱ्याच जणांकडे त्या वर्षी ती मूर्ती अगदी छोटी आणतात, त्याची स्थापना करतात आणि विसर्जित केली जात नाही. ती देवघराच्या तिथे ठेवून दुसऱ्या वर्षी दोन्ही मूर्तींचं विसर्जन केली जाते. पण आमच्याकडं तसं होत नाही. आमच्याकडं मूर्ती आणून त्याची व्यवस्थित विसर्जन पण केलं जातं स्थापना करून. तर तुमच्याकडं जी पद्धत आहे ते घरातल्या मंडळींना विचारा आणि त्याचप्रमाणे तुम्ही करू शकता. तर ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घ्या. गणपती भले मग ते सात दिवस असेना, दहा दिवस असेना, घरामध्ये मांसाहार कडकडीत टाळा, काहीही व्यसन करू नका, घराचं वातावरण हे प्रसन्न ठेवा. जितकी जमेल तितकी गणपती बाप्पांची सेवा करा, कारण गणपती बाप्पा हे कायम सुख घेऊन येतात आणि दुःख घेऊन जातात असं म्हटलं जातं. त्यामुळे जास्तीत जास्त गणपती अथर्वशीर्षाचं पठण करा, मुलांच्याकडून पठण करून घ्या, कारण गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे. त्यामुळे अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने सगळे नियम पाळूनच गणपती बाप्पांची स्थापनाही नक्की करा. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.